नमस्कार, मी नम्रता पाटील रसोईमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण पाक न बनवता मेथीचे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते पाहूया. इथे मी दीडशे ग्राम मेथी घेतलेली आहे. अर्धा किलो खारकेसाठी दीडशे ते जास्तीत जास्त दोनशे ग्राम मेथी वापरायची आहे आणि चांगली कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायची. त्याच्यानंतर थंड करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचे. आता ही भरड राहील ती परत एकदा मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. असं तीन वेळा मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आपल्याला मेथी अजिबात वाया घालवायची नाही आहे. मेथी आपली वाटून झालेली आहे. आता आपल्याला चांगलं पीठ भाजून घ्यायचं आहे. त्याच्यात तूप टाकायचं आहे आणि छानपैकी कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. घरात असा सुगंध सुटला पाहिजे मेथी भाजल्यानंतर. आणि दोन ते तीन दिवस चांगलं मुरत ठेवा तुपामध्ये. मेथी आपली भाजून झालेली आहे, आता बाजूला ठेवून द्यायची. मेथीच्या लाडवासाठी आपल्याला खारीक तर पाहिजे, तर मी अर्धा किलो खारीक घेतलेली आहे, काळी खारीक. आणि पहिल्यांदा पुसून घ्यायचे ओल्या कपड्याने, त्याच्यानंतर फोडून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर कैचीने कापून घ्यायचे आहे. ओली असतानाच कापून घ्या. खारीक कापून झाली आहे आणि आता दोन ते तीन दिवस चांगली उन्हात तापवून घ्यायचे. खारीक तापवून झालेली आहे. आता अर्धा किलो खारीकसाठी मी पाव किलो खोबरं बारीक कापून घेतलं आहे आणि दोन्ही मिक्स करून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या. तर पंचवीस ग्राम मी इथे हलीम घेतलेला आहे, याला अळीव पण म्हणतात. बाळंतींसाठी बनवत असाल मेथीचे लाडू तर पन्नास ग्रॅम हलीम घ्या. भाजून घ्यायचं आहे. आता आपण ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं तूप टाकायचं आहे. अर्धा किलोसाठी मी एकशे पंचवीस ग्रॅम अक्रोड, काजू आणि बदाम घेतलेले आहेत आणि हे पण चांगले परतून घ्यायचे आहेत तुपामध्ये. बदाम पण असेच परतून घ्यायचे आहेत. आता याच्यात तूप टाकायचं आहे आणि पंचवीस ग्रॅम मी डिंक घेतलेला आहे, तो थोडा थोडा करून चांगला फुलवून घ्यायचा आहे, एकदम टाकायचा नाही आहे. डिंक पण आपला तळून झालेला आहे. आता याच्यामध्येच आपल्याला खसखस टाकून घ्यायची आहे. तर दोन मोठे चमचे मी खसखस घेतली आहे, ती पण चांगली परतून घ्यायची. गॅस बंद करायचा आहे आणि थंड करून घ्यायचे. आता आपलं खारीक, खोबरं हे चांगलं बारीक वाटून घेतलं आहे. ड्रायफ्रूट थोडेसे जाड राहिले तरी चालतील. बदाम, अक्रोड, काजू सगळं वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हलीम टाकायचं आहे, जायफळ पावडर टाकायची आहे एक चमचा, सुंठ पावडर टाकायची आहे दीड चमचा, डिंक पण टाकून घ्यायचा आहे.
वेलची पावडर टाकायची आहे अर्धा चमचा आणि सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. सगळं एकजीव व्हायला पाहिजे. आता जी मेथी आपण मुरत ठेवलेली ती पण याच्यात काढून घ्यायची आहे. पाहिजे असेल तर थोडीशी गरम करून घ्या. आता दीडशे ग्राम मेथीसाठी आपण तीनशे ग्राम गूळ घेतला, मी बारीक कापून घेतलाय किंवा किसून घ्यायचा आहे. आणि पहिल्यांदा गूळ आणि मेथी मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला गूळ अजिबात वितळायचं नाही इथे. जी मी खारीक वापरली ना ती गोड असते म्हणून इथं गूळ जास्त लागत नाहीये. टेस्ट करून बघा, जर गूळ तुम्हाला वाटला तर तुम्ही टाकू शकता, पण दीडशे ग्रामला तीनशे ग्राम गूळ एकदम परफेक्ट होतं. आता खसखसचं तूप याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव व्हायला पाहिजे सगळं. आता लाडू वळतोय की नाही ते पाहायचं आहे. तर लाडू वळत नाही, त्याच्यामध्ये आता तूप घालायचं आहे. जसं लागेल तसंच तूप टाका, एकदम तूप टाकू नका. चेक करायचं आहे लाडू वळतोय की नाही ते. हे बघा आता लाडू वळायला लागलेत. मिश्रण पाहू शकता अजिबात ओलं नाही आहे जास्त. तर अशा पद्धतीने चांगलं थोडासा दाब देऊन लाडू बनवून घ्या. अर्धा किलो मिश्रणमध्ये चौपन्न लाडू बनलेले आहेत. असे लाडू तुम्ही बनवून बघा, खूप छान लागतात खायला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.